आता सध्या <clears throat> प्रयागराज आणि वाराणसी या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळ्याचं मोठं भारत सरकारच्या माध्यमातून मोठी यात्रोत्सव भरवला जात आहे आणि या ह्या म- कुंभमेळ्यासाठी भारतातून प्रत्येक राज्यातून मोठ्या संख्येने लोक ह्या यात्रेकरू त्या ठिकाणी जात आहेत. काही भाविक या रेल्वेच्या माध्यमातून तर काही प्रवासी हे विमानाच्या माध्यमातून प्रवास करत आहेत. परंतु जर पाहिलं तर विमा कंपा विमा विमान कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये तिकीट दरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लूट केली जात आहे, हे आत्ता सध्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या माध्यमातून आम्ही एक मुद्दा या निमित्ताने अधोरेखित करत आहोत. विमान प्रवाशांची ज्या संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे हे लक्षात घेऊन कंपन्यांनी विमानाच्या तिकीट दरात भरमसाठ अशी वाढ केलेली आहे. विविध विविध मार्गावरील विमानांच्या तिकिटात दुप्पट तिप्पट म्हणण्यापेक्षा चारपटीने वाढ केलेली आहे. मी उदाहरण दाखल आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो का पुण्यावरनं वाराणसी या ठिकाणी जाण्यासाठी दोन महिन्यापूर्वी तिकीट दर होता साडेसात हजार रुपये. आज रोजीला वाराणसीला पुणे ते वाराणसी याला विमानाचा तिकिटाचा दर आहे तेवीस हजार रुपये. पुणा ते प्रयागराज कुंभमेळ्याला जाण्यासाठी तिकिटाचा दर होता आठ हजार रुपये दोन महिन्यापूर्वी. आज रोजीला तिकिटाचा दर आहे एकतीस हजार रुपये. म्हणजे सर्वसाधारण तिकिटाचा दर हा चारपट झालेला आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आपणाला म्हणजे जर जोडून उन्हाळ्याच्या सुट्ट्या आल्या, दिवाळी, नाताळ, कुंभमेळा या आधी पर्णासाठी बाहेर पडलेले जे काही नागरिकांची संख्या मोठी आहे आणि म्हणून केंद्र सरकारने ह्या विमान कंपन्यांच्या विमान प्रवासाचे तिकीट जे आहे हे ह्या तिकिटाचे दर सरकारने ठरवून देण्याची आवश्यकता आहे. मात्र सरकार याच्याकडे डोळे झाक करत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये विमान प्रवास करणाऱ्या प्रवासी ग्राहकांची मोठ्या प्रमाणात लूट केली जात आहे. ही कदापि ग्राहक पंचायत खपवून घेणार नाही. यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे येथील विमानतळावरती मोठ्या प्रमाणात व्यापक स्वरूपामध्ये सविनय पद्धतीने हट्टाग्रह करून निदर्शनं करणार आहे. या निमित्ताने मी आपणा सर्वांना या निमित्ताने अधोरेखित करत आहे. सरकारने जे भाविक कुंभमेळ्यासाठी जात आहेत या भाविकांना असणाऱ्या विमान वाहतूक तिकीट प्रवासामध्ये सवलत देणे अपेक्षित असताना त्यांचे असणाऱ्या तिकीट जे काही तिकीट दर आहे त्याच्यामध्ये चारपटीने वाढ ही म्हणजे सर्वसामान्य भाविकांच्या म- जो जाणार आहे त्याच्या खिशावरती टाकलेला हा ह्या विमान विमान कंपन्यांनी दरोडा आहे. आणि हा जो दरोडा आहे हा खऱ्या अर्थाने दरोडा आहे. घेतलेले पैसे या विमान कंपन्यांनी परत केले पाहिजे. यासाठी असणारे केंद्रीय उड्डाण मंत्री, त्याचबरोबर केंद्रीय राज्य उड्डाण मंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान साहेब यांनी लक्ष घालावं असं अखिल भारतीय ग्राहक पंचायत या निमित्ताने आवाहन करीत आहे.